अनंत कोटी ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थ महाराज. तर आजच्या व्हिडिओमध्ये बघा, मी तुम्हाला हे सगळं साहित्य जे आपल्याकडे देवपूजेचं अवेलेबल आहे, मग त्यामध्ये देवांच्या मूर्त्या आहेत सगळ्या, त्यानंतर आपल्याकडे धूपदाणी आहे, चार पाच प्रकारच्या धूपदाणी आहेत आणि त्यानंतर समई आहे, मोराचे दिवे आहेत, अष्ट अष्टलक्ष्मी दिवे आहेत, श्रीयंत्र वगैरे सगळं आहे. तर ते सगळं मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे तुमच्यासोबत. तर चला आता जास्त वेळ वाया न घालवता सुरू करूया व्हिडिओला. आणि याचे जे काही डिटेल्स आहेत ते तुम्हाला व्हॉट्सॲप स्क्रीनवर जो व्हॉट्सॲप नंबर दिसत असेल त्यावर स्क्रीनशॉट घेऊन पाठवायचा आहे. त्याचे डिटेल्स तुम्हाला प्राईज वगैरे सगळे दिले जातील व्हॉट्सॲपवर. त्यामुळे वेळ न वाया घालवता आपण सुरू करूया. पूर्ण व्हिडिओ शेवटपर्यंत स्किप न करता पहा. जे कोणतं प्रॉडक्ट तुम्हाला आवडत असेल त्याचा स्क्रीनशॉट घेऊन मला व्हॉट्सॲप करा. तर आता इथून देवांच्या मूर्त्यापासून सुरू करूया. सगळ्यात पहिलं आपण गणपती बाप्पांपासून सुरू करूया. तर ही बघा गणपती बाप्पांची मूर्ती आहे. ही ह्याच्यामध्ये आहे हँडमेड गणपती बाप्पांची मूर्ती आहे, भरीव मूर्ती आहे, ही पोकळ नाही आहे. छान अशी ही कमळावर बसलेली गणपती बाप्पांची मूर्ती आहे. तर हे बघा, ज्यांना कोणाला आवडलं असेल स्क्रीनशॉट घेऊन व्हॉट्सॲप नंबरवर व्हॉट्सॲप करा. तर ही गणपती बाप्पांची मूर्ती आहे. त्यानंतर आपल्या स्वामींची मूर्ती, आता प्रकट दिन येतो आहे स्वामींचा, त्यामुळे तुम्ही लगेचच ऑर्डर करू शकता. याचे प्राईस तुम्हाला मला स्क्री मेसेज करा व्हॉट्सॲपवर, मी लगेच डिटेल्स देईल तुम्हाला. स्क्रीनवर नंबर दिलेलाच आहे. ही स्वामींची मूर्ती. त्यानंतर ही छान मस्त क्यूट अशी फेटा घातलेली स्वामींची अजून एक मूर्ती आहे दीड इंचमध्ये. तर ही एक स्वामींची मूर्ती आहे. त्यानंतर हा बाळकृष्णांची ही मूर्ती आहे, पूर्ण पितळेची. जे काही प्रोडक्ट्स आपल्याकडे आहेत ते सगळे पितळेचेच आहेत. तर ही एक आहे बाळकृष्णांची मूर्ती. त्यानंतर ही विठ्ठल रुक्माईची मस्त अशी प्रभावळ असलेली मूर्ती आहे. त्यानंतर आपली महाराष्ट्राची अखंड महाराष्ट्राची कुलस्वामिनी भवानी आई, तर ही तुळजा भवानीची मूर्ती आहे. त्यानंतर आपले विष्णू आणि लक्ष्मी, मागे असं मस्त असा हा शेषनाग आहे, नागावर बसलेली ही आणि लक्ष्मी माता आपल्या विष्णू भगवानांचे पाय चेपते अशी ही मूर्ती आहे. ही आपल्या देवारामध्ये असायलाच हवी. आणि त्यानंतर इथे ही कमळात बसलेली मस्त अशी लक्ष्मीची मूर्ती आहे बघा. त्यानंतर अन्नपूर्णा मातेची मूर्ती आहे आपल्याकडे, मस्त असं कोरीवकाम हँडमेड आहे पूर्णपणे.
त्यानंतर इथे शंकराची पिंड पण आपल्याकडे अवेलेबल आहे आणि या पिंडीबद्दल मी तुम्हाला माहिती दिलेली आहे माझ्या एका व्लॉगमध्ये, ते तुम्ही जर नसेल पाहिली तर मी डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देते, ते नक्की पहा, कारण खूप महत्त्वाचा व्हिडिओ आहे तो पिंडी संदर्भातला, तर तो तुम्ही नक्कीच बघावा असं मी तुम्हाला रिक्वेस्ट करेल. त्यामुळे ज्यांना कोणाला ज्यांना कोणी पाहिलं नसेल त्यांनी मी डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देते, ते चेकआउट करा. त्यानंतर ही अजून एक डि डिझाईनची पिंड आहे आपल्याकडे. तर हे झाले आपल्या देवांच्या मूर्त्या, एवढ्या आहेत. आणि जी कोणती दुसरी तुम्हाला हवी असेल ती पण ऑर्डरनुसार आपल्याकडे मिळेलच. त्यानंतर इथे बघा हे जे दिवे आहेत, माझ्याकडे भरपूर प्रकारचे दिवे आहेत आपल्याकडे इथे अवेलेबल, ते मी एक एक करून तुम्हाला दाखवते. सगळ्यात पहिला हा ॲपल दिवा आहे बघा, हा आपल्या तुळशीजवळ वगैरे लावण्यासाठी खूप चांगला आहे आणि हा खोलगट आहे, भरपूर असं तेल मावतं याच्यामध्ये, त्यामुळे वरपर्यंत जरी भरला नाही तरी भरपूर वेळ राहणार आहे, जवळजवळ तीन चार तास राहील इतकं तेल ह्याच्यामध्ये मावतं. हा तुम्ही देव्हाऱ्यामध्ये पण लावू शकता किंवा तुळशीजवळ लावण्यासाठी बेस्ट आहे, कारण ह्याला असं झाकण आहे, वारं लागण्याची शक्यता नसते. त्यानंतर हा आहे कमळ दिवा, पूर्ण पितळेमध्ये आहे, याचं पण हा पण खोलगट आहे, त्याच्यामुळे याच्यामध्ये पण तेल भरपूर मावतं. तर हा एक आपल्याकडे दिवा आहे. त्याच्यानंतर हा कमळचा स्टँड दिवा आहे, कारण ह्याला असं स्टँड दिलेलं आहे का, त्यामुळे कमळ स्टँड दिवा आहे हा. स्क्रीनशॉट घ्या आणि व्हॉट्सॲप नंबरवर व्हॉट्सॲप करा. त्यानंतर हा मस्तपैकी असा मोराचा दिवा आहे बघा आपल्याकडे, याला अशा पाच वाती आपण लावू शकतो, जसं समईला आपण पाच वाती लावतो तसा हा मोराचा दिवा आहे. त्यानंतर हा मस्त असा अँटिकमध्ये कोरीव काम केलेलं आहे, इथं बघू शकता तुम्ही किती छान असं कोरीव काम केलेलं आहे. लक्ष्मी दिवा आहे हा अँटिकमध्ये, पूर्ण दिव्याला कोरीव काम छान केलेलं आहे, एक एक नक्षी पूर्ण छानपणे अशी कोरलेली आहे. त्यानंतर आपल्याकडे हा मयूर दिवा आहे, हा पण तुम्ही देवाऱ्यामध्ये लावू शकता, भरपूर खोलगट आहे, पाच सहा तास तर आरामात चालणार आहे हा दिवा, एवढा हा असं तेल मावतं याच्यामध्ये. मरू मयूर दिवा, स्क्रीनशॉट घ्या, व्हॉट्सअप नंबरवर व्हॉट्सॲप करा. आणि त्याच्यानंतर हा तुळशी दिवा आहे, हा पण खूप असा जड आहे, याच्यावर बघा शुभचिन्ह दिलेले आहे, ओम स्वास्तिक आणि श्री आणि त्रिशूल आहे. तर हा तुळशी दिवा याला म्हणतात. स्क्रीनशॉट घ्या, व्हॉट्सॲप नंबरवर व्हॉट्सॲप करा. त्याच्यानंतर लक्ष्मी समोर लावण्यासाठी किंवा लक्ष्मी कुंचम समोर लावण्यासाठी हा कमळाचा दिवा आहे, हा पण पितळेमध्ये फुल पूर्ण भरीव असा जड दिवा आहे. त्यानंतर हा कासव दिवा आहे बघा, याच्यावर पण किती छान असं कोरीव नक्षीकाम केलेलं आहे. तर हा कासव चा दिवा आहे.
अँटिकमध्ये. त्यानंतर शंखचक्र दिवे आपल्याकडे आहेत. हे जोडीमध्ये भेटतात, सगळ्यांना माहितीच असेल, ज्यांना कोणाला माहिती नाही आहे तर त्यांच्यासाठी सांगते की हे जोडीमध्ये आपल्याला भेटतात. आणि शंखचक्र दिवे हे कुंचम पूजेमध्ये तुम्ही लावायलाच हवे. कुंचमसोबत हे तुम्ही घेऊ शकता. जर नसेल कुंचम तुमच्याकडे आहे पण हे नसतील तर हे तुम्ही नक्कीच घ्यायला हवे, कारण कुंचमच्या पूजेमध्ये हे आवर्जून लावले जातात, कारण याच्यामध्ये बालाजी भगवानचं आवडतं शंख आणि चक्र आहे, त्यामुळे हे दिवे लावायला हवे तुम्ही कुंचम पूजेमध्ये. त्यानंतर हा आपल्याकडे कुबेर स्टँड दिवा आहे. कासव कुबेर दिवा पण आहे आपल्याकडे, तो आता इथे ठेवला नाही पण कासव कुबेर दिवा पण आहे आपल्याकडे. तर हा असा कुबेर स्टँड दिवा आहे. त्यानंतर हा आपला नॉर्मल हा असा दिवा आहे. ज्यांना कोणाला म्हणजे घ्यायचा असेल त्यांनी स्क्रीनशॉट घेऊन व्हॉट्सअप नंबरवर मेसेज करा. त्यानंतर सिल्वर प्लेटिंगमध्ये दोन आपल्याकडे आहेत बघा दिवे. हा कमळ, लक्ष्मी कमळ दिवा आहे, कारण लक्ष्मीला कमळ खूप प्रिय आहे, त्यामुळे लक्ष्मी मातेसमोर लावण्यासाठी तुम्ही हा दिवा घेऊ शकता. लक्ष्मी आहे मागे आणि दोन गजांत लक्ष्मी आहे, तर लक्ष्मी कमळ दिवा आहे हा. आणि हा आपला आहे देवदास दिवा, तर हा देवदास दिवा आहे. तर ही एवढी आपल्याकडे दिव्यांमध्ये काय म्हणतो व्हरायटी आहे, खूप सारी व्हरायटीमध्ये आलेलं आहे, त्यामुळे लवकरात लवकर व्हॉट्सॲप करा. त्यानंतर ताटमध्ये बघा हे पानवेल ताट, सॉरी हँडल ताट आपल्याकडे अवेलेबल आहेत. याला हँडलला असे छान असे फुलंही दिलेली आहेत आणि हा दहा इंचामध्ये हे ताट आहे हँडल ताट. याच्यामध्ये कुंचम सेवा तर खूपच छान दिसणार आहे. कुंचम सेवेसाठी बेस्ट ताट आहे हे, किंवा आपल्या पूजेचं जे आपण ओटीचं सामान वगैरे ठेवतो त्याच्यासाठी पण छान आहे हे हँडल ताट. त्याच्यानंतर हे पानवेल ताट पण एक आपल्याकडे आहे, जे मी तुम्हाला सगळे देव ठेवलेले आहेत त्याच्यामध्ये एकच मिनटं दाखवते. तर भरपूर सारे क्वांटिटीमध्ये माल आलेला आहे, त्यामुळे लवकर तुम्ही तुमची ऑर्डर प्लेस करू शकता. तर हा बघा पानवेल ताट आपल्याकडं अवेलेबल आहे, आठ इंचचा आहे हा, आठ नंबरमध्ये आहे पानवेल ताट. स्क्रीनशॉट घ्या ज्यांना कोणाला आवडला असेल आणि व्हॉट्सॲप करा दिलेल्या नंबरवर. त्यानंतर आता धूपदाणीचे प्रकार बघूया. पाच धूपदाणी आहे आपल्याकडे. सगळ्यात पहिले ही सगळ्यात मोठी दाखवते मी तुम्हाला. कमळ धूपदाणी, कमळाचा असा आकार आहे याला आणि इथे छान असा मोर दिलेला आहे हँडल टाईपमध्ये, कारण गरम झाले तरी हे काही गरम होत नाही, त्यामुळे उचलण्यासाठी चांगलं आहे. आणि हे असं कमळाचा मस्त आकार असा दिलेला आहे. त्यानंतर हा एक ही एक धूपदाणी आहे आपल्याकडे हँडलमध्ये आणि ह्याला असं उघडण्यासाठी छान हे असं दिलेलं आहे वर, म्हणजे टोपी टाईप. आणि हा पण खूप असा मोठा आहे बऱ्यापैकी. आणि त्यानंतर ही कमळाची एक धूपदाणी आपल्याकडे अवेलेबल आहे बघा.
कमळाचा आकार आहे बघू शकता तुम्ही इथे. आणि वर हे छान असं डिझाईन आहे बघा पूर्ण. त्यानंतर ही आपल्याकडे अजून एक धूपदाणी आहे छान अशी. तर ही एक आहे, ह्याला पण इझिली आपण ओपन करू शकतो. आणि त्यानंतर ही शेवटीला वूड हँडल असलेली धूपदाणी आहे छोट्या साईजमध्ये आणि ह्याला गरम होण्याची शक्यता काहीच नाही आहे, त्यामुळे ही पण एक बेस्ट आहे धूपदाणी. तर एवढ्या ह्या पाच प्रकारामध्ये धूपदाणी आपल्याकडे अवेलेबल आहे. त्यानंतर आता इथे समई बघूया. मोराची समई आहे ही आणि आपली जी नॉर्मल समई असते त्याला पाच हे आपण वाती लावू शकतो, पण ही ह्या ही जी समई आहे त्याचं वैशिष्ट्य एक आहे की याच्यामध्ये सात वाती आपण लावू शकतो. हे बघा, एक दोन तीन चार पाच सहा सात, सात वाती आपण लावू शकतो. तर अशी ही मस्तपैकी जड अशी मोराची समई आहे. डिझाईन पण खूप छान अशी केलेली आहे याच्यावर. त्यानंतर दिव्यामध्ये बघा, हा आपल्याकडे अष्टलक्ष्मी दिवा आहे अँटिकमध्ये आणि मागे कुबेर भगवान आहे. म्हणजे लक्ष्मींची पूजा पण होते आणि त्याचबरोबर कुबेर भगवानांची पण पूजा आपल्याकडून होते. तर हा असा अँटिकमध्ये अष्टलक्ष्मी दिवा आहे. त्यानंतर हा आपल्याकडे कामाक्षी दिवा आहे विथ पिकॉक. हा आपल्याकडे होलसेल रेटमध्ये आहे. याची प्राईज होलसेलमध्ये असणार आहे. फक्त याची प्राईज मी सांगते, याची प्राईज आहे चौदाशे नव्याण्णव रुपये. आणि असंच आपल्याकडे विथ पिकॉक अष्टलक्ष्मी दिवा पण आहे, तो पण होलसेलमध्ये तुम्हाला चौदाशे नव्याण्णवमध्ये भेटणार आहे. तर असा हा कामाक्षी दिवा आहे विथ पिकॉक. सात इंच अखंड दिवा आहे हा, पूर्ण दिवस राहतो, दिवसभर राहतो. त्यानंतर नैवेद्य दाखवण्यासाठी हे नैवेद्य बाऊल आहेत, डायमंड कट बाऊल नैवेद्य बाऊल आहेत हे. त्यानंतर हे दोन दिवे दाखवायचे राहिले, म्हणजे हा बघा देवदास दिवा, आपण ह्याला पण देवदास दिवा असं म्हणतो. तर हा पण दिवा आपल्याकडे एक अवेलेबल आहे. त्यानंतर ही कासव प्लेट आहे आपल्याकडे. कवड्यांची जी सेवा करतो आपण देवारामध्ये, सात कवड्या ठेवायच्या असतात, पाच सात, तर त्याच्यासाठी ही कासवची डिश आपल्याकडे अवेलेबल आहेत. कासवाचे पाय आहेत भरपूर जणांकडे जे आहे त्याचे कासवाचे जे पाय आहेत, जे स्टँड आहे ते वेगळं आहे, पण आपल्याकडे तसं नाही, आपल्याकडे वेगळे हे आहेत. म्हणजे दिसतानाच इतकं छान दिसतं. तुम्ही कम्पेअर इवन कम्पेअर पण करू शकता दुसरीकडे कोणाला विचारून. तर हा जरा स्टँड जरा वेगळा आहे, तर स्क्रीनशॉट घेऊन व्हॉट्सॲप नंबरवर पाठवू शकता तुम्ही. त्यानंतर हा बघा हळद कुंकू ठेवण्यासाठी हा करंडा आहे, याला मस्त असं झाकण दिलेलं आहे. आपण जे लक्ष्मी मातेसमोर कुंकू भरून ठेवतो त्याच्यासाठी पण बेस्ट आहे ह हे कुंकू ठेवण्यासाठी.
त्याच्यानंतर देवांना अंघोळ घालण्यासाठी किंवा देवांना नैवेद्य वगैरे दाखवण्यासाठी हे छोटंसं घंगाळ आहे पितळेमध्ये, पूर्ण पितळेचं आहे हे, प्युअर ब्रासमध्ये आहे. जे काही असणार आहे ते प्युअर ब्रासमध्ये आहे. आणि त्यानंतर इथे हा कमळाचा दिवा आहे आपल्याकडे. बघा खालून ह्याला असं पॅक केलेलं आहे त्यामुळे दिसत नाही. खालून स्टँड आहे ठेवण्यासाठी. आणि हा ब काय म्हणतो आपण ब्रासचा आहे. हे ब्रासचं नाही आहे, हे मेटल आहे आणि पण हे ब्रासचा दिवा आहे. हे कमळ मेटल आहे कमळाचं. त्यानंतर ही कुंकवाची बरणी अजून एक आहे बघा, ॲपल क ॲपल बरणी आपण ह्याला म्हणतो. छोटीशी मस्त आहे. याला थ्र थ्रेड दिलेला आहे कुंकू ठेवण्यासाठी किंवा हळद ठेवण्यासाठी, त्यामुळे पडलं तरी काही भीती नाही आहे. जसं मी मगाशी दाखवलं ते त्याला थ्रेड नव्हता, पण याला थ्रेड आहे. आणि कुंकू ठेवण्यासाठी अजून दोन बरण्या दाखवते मी. तर ही आपल्याकडे कुंकू ठेवण्यासाठी बरणी आहे. आणि त्याच्यानंतर ही मस्त डिझाईन असलेली गायची ही एक बरणी आपल्याकडे अवेलेबल आहे. याच्यामध्ये डिझाईन्स आहेत, मी दाखवते तुम्हाला. तर हे बघू शकता आणखी चार डिझाईन्स आपल्याकडे अवेलेबल आहेत, सगळ्या गायीमध्येच आहे. तर ही ऑरेंज कलरमध्ये आहे बघा, गाय आणि वासरू आहे. ही फक्त गाय आहे. ही अशी ब्ल्यू कलरमध्ये आहे, नेव्ही ब्ल्यूमध्ये. हे परत गाय वासरू आहे रेड कलरमध्ये. आणि परत ही फक्त गाय आहे ब्ल्यू कलरमध्ये. मागं मस्त असं कमळ दिलेले आहेत. तर हे कुंकू ठेवण्यासाठी आहे, मी ओपन करून दाखवते. पूर्ण ब्रासमध्ये आहे हे. तर अशी ही बरणी आहे. त्यानंतर हा छोटासा क्यूट असा आपल्याला स्वस्तिक फ्लॉवर स्वस्तिक दिवा आहे बघा तुम्ही इथे. आणि मस्त असं स्वस्तिकचं डिझाईन पूर्ण पानांवर दिलेलं आहे. आणि हा ब्रासमध्ये हा दिवा आहे छोटासा. आणि हा ब्रासमध्ये आहे दिवा. आणि हे जे पा पाकळ्या तुम्हाला दिसत आहेत फुलांच्या स्वस्तिक असलेल्या, ते मेटलमध्ये आहे. तर हा होलसेलमध्ये आपल्याकडे भेटणार आहे. ज्यांना कोणाला हवं असेल स्क्रीनशॉट घ्या. याच्यामध्ये दोन कलर आहेत, एक पिंक कलर आहे आणि एक येलो कलर आहे. एकच मिनिट मी दाखवते. हां, याच्यामध्ये हा येलो कलरमध्ये आपल्याकडे आहे. तर असे हे दोन कलरमध्ये आहेत. त्यानंतर अजून आता इथे तुम्हाला दाखवायचं राहिलं आहे हे कासव डिश, कासव ठेवण्यासाठी प्लेट आहे बघा. आता कासव पण भेटतं माझ्याकडे, आता सध्या कासव नाही आहे माझ्याकडे इथे, तर पण कासव पण भेटतं आपल्याकडे. कासव ठेवण्यासाठी प्लेट दिलेली आहे, प्लेट आपल्याकडे मिळेल. त्यानंतर नैवेद्य ठेवण्यासाठी मस्त असा हा प्युअर पितळेमध्ये हा असा नक्षी काम केलेला बाऊल आहे आपल्याकडे. छान अशी डिझाईन आहे याला कडांना पण. तर हा बाऊल पण आपल्याकडे भेटेल. ज्यांना कोणाला आवडला असेल स्क्रीनशॉट घेऊन व्हॉट्सॲप नंबरवर पाठवा मला. त्याच्यानंतर देवांसमोर पाणी ठेवण्यासाठी हा ठो ठशा असलेला हा गडू आहे आणि याच्यावर तुम्हाला वाटी पण भेटेल, पण ती वेगळी घ्यावी लागेल. तर असा हा मस्त असा गडू आहे देवांना पाणी ठेवण्यासाठी. आणि त्यानंतर ह्या छोट्या प्लेट्स आहेत कुंचमचं पूजेसाठी आपल्याला लागतात किंवा असंच नैवेद्य वगैरे ठेवण्यासाठी किंवा कवड्या ठेवण्यासाठी पण ही प्लेट तुम्ही यूज करू शकता. त्यानंतर हा कमळ बाऊल आहे बघा, याच्यामध्ये तुम्ही अन्नपूर्णा मातेला ठेवू शकता. त्यानंतर तुम्ही याच्यामध्ये प्रसाद दाखवू शकता. असा हा मल्टिपल यूज असणारा हा कमळचा बाऊल आहे. त्यानंतर इथे बघा हा ही कमळची अगरबत्ती दाणी आहे, तर बऱ्यापैकी मोठी आहे. त्याच्यामध्ये पाच हे होल दिलेले आहेत अगरबत्ती लावण्यासाठी. जे काही तुमचा अंगार आहे तो याच्यामध्येच पडणार आहे, त्यामुळे ही तर बेस्ट आहे. आपल्या देवाऱ्यामध्ये घाण होणार नाही. अगरबत्तीची जी उदी पडते त्याच्यामुळे देवाऱ्यामध्ये थोडंसं मेसी वाटतं, तर ते तसं वाटणार नाही, त्यामुळे ही आहे. आणि त्याच्यामध्येच ही छोटी पण आपल्याकडे अवेलेबल आहे साईज, ज्यांना कोणाला छोटी हवी असेल त्यांच्यासाठी छोटी पण आपल्याकडे अवेलेबल आहे. जे का कासव स्टँड दिवा मी बोलत होते तो हे बघा, कासव स्टँड दिवा, सॉरी कुबेर कासव दिवा आहे. तर हा मी मगाशी दाखवला नव्हता तुम्हाला, हा पण आपल्याकडे आहे. कुबेर स्टँड, कुबेर कासव दिवा आहे. स्क्रीनशॉट घ्या आणि व्हॉट्सअप नंबरवर व्हॉट्सॲप करा. त्यानंतर आता पाटमध्ये आपल्याकडे तीन चार ते पाच प्रकार आहेत म्हणजे देवांना ठेवण्यासाठी. त्यानंतर पाटमध्ये पाच प्रकार आहेत आपल्याकडे. हे दोन आहेत रेक्टँग्युलर शेपमध्ये आहेत, याच्यामध्ये दोन मूर्त्या तुम्ही आरामात ठेवू शकता. मी दाखवते तुम्हाला. तर अशा या दोन मूर्त्या, मोठ्या मूर्त्या पण तुम्ही आरामात ठेवू शकता. एवढा मोठा पाट असा आहे हा. हे बघा इथे बघू शकता. स्क्रीनशॉट घ्या आणि व्हॉट्सॲप नंबरवर मेसेज व्हॉट्सॲप करा मला. तर असं ठेवू शकता. किंवा हा आपल्याकडे स्क्वेअर पाट पण आहे, त्याच्यावर तुम्ही आरामात ही मोठी मूर्ती जी आहे ती पण तुम्ही अशी ठेवू शकता. स्क्रीनशॉट घ्या आणि व्हॉट्सॲप नंबरवर व्हॉट्सॲप करा. तर हा पाट पण आपल्याकडे अवेलेबल आहे. आणि पाट स्क्वेअर पाटमध्ये रेक्टँग्युलरमध्ये दोन डिझाईन्स आहेत, दोन्हीमधली कोणतीही भेटेल तुम्हाला. त्याच्यानंतर हा राऊंडमध्ये एक पाट आहे आपल्याकडे, तर तो पण मी तुम्हाला ठेवून दाखवते एक मूर्ती. तर हे बघा, हे असं दिसणार आहे. छोटी मूर्ती आहे तर त्याच्यासाठी छोटा पाट घेऊ शकता आणि मोठ्या मूर्तीसाठी हा मोठा पाट तुम्ही घेऊ शकता. स्क्रीनशॉट घ्या आणि व्हॉट्सॲप नंबरवर व्हॉट्सॲप करा. आणि त्याच्यानंतर हा स्टूल पण आपल्याकडे अवेलेबल आहे. एक ज्या एकदम छोट्याशा मूर्त्या असतात आपल्याकडे त्याला हाईट देण्यासाठी हा स्टूल तुम्ही घेऊ शकता. आता बघा ही स्वामींची दीड इंचाची मूर्ती किती छोटी आहे.
तर ही तुम्ही ह्या स्टूलवर अशी ठेवू शकता, म्हणजे त्याला हाईट पण भेटेल आणि छान पण दिसेल. तर असा हा स्टूल पण तुम्ही घेऊ शकता पाटाऐवजी. त्यानंतर इथे बघा, हे आहे आपलं श्रीयंत्र, दीड इंचाचं श्रीयंत्र आहे. त्यानंतर आहे हे आहे महामृत्युंजय यंत्र. हे आहे महामृत्युंजय यंत्र, म्हणजे काय म्हणतो रुद्रयंत्र पण आपण ह्याला म्हणतो आणि महामृत्युंजय यंत्र. आणि हे आहे कुबेर यंत्र. ज्यांना कोणाला आवडलं आहे स्क्रीनशॉट घ्या आणि व्हॉट्सॲप नंबरवर मला व्हॉट्सॲप करा. तर एवढं सगळं हे सामान आपल्याकडे अवेलेबल आहे आणि कुंचम पण आपल्याकडे अवेलेबल आहे.